भोकरदन नगर परिषदमध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रभाग 9चे उमेदवार मुकेश रामचंद्र चिने आणि कीर्ती रोहित शर्मा ह्या या प्रभागामध्ये आहेत. जनतेने तुम्हाला का मतदान करायचं?
मी जवळपास 35 ते 40 वर्षापासून या नगरपालिकेच्या राजकारणात आहे. माझे 85पासून मी सतत 9ही निवडणुकी, एकही निवडणूक मी आतापर्यंत माझा गॅप पडला नाही. सुरुवातीला 2 वेळेस माझा पराभव झाला, पण त्यानंतर सतत 7 निवडणुकापासून मी ही निवडणूक लढवत आहे. मागच्या वेळेस नगराध्यक्षपदासाठी थोड्या मतानं माझा पराभव झाला. मी कायम जनतेत असतो, जनतेत राहून जनतेची कामं करतो व भारतीय जनता पार्टीची ताकदही माझ्या मागे आहे. आमचे नेते रावसाहेब पाटील दानवे व आमदार संतोष पाटील दानवे हे आमच्या पाठीमागं कायम सतत उभे असतात. जनतेची कामं आमच्या माध्यमातून होतात, म्हणून आम्ही आज या राजकारणात नगरपालिकेच्या माध्यमात टिकून आहे.
बरं, तुम्ही तुमच्या ज्या पत्नी नगराध्यक्ष होत्या, शहरातले 2-3 मोठमोठे कामं कोणती केली?
शहरातील मोठे कामं जर सांगायचं झालं तर भोकरदन जे जुनं गाव आहे त्या जुन्या गावाला फिल्टरचं पाणी मिळत नव्हतं. दानापूरचं कोणत्याही प्रकारचं पाणी एकदम अस्वच्छ पाणी या नदीतल्या सममधून पाणी यायचं आणि खूप खारट पाणी होतं, डाळी वगैरे शिजायच्या नाही, खूप घाण पाणी यायचं. पहिला प्रश्न मी 75 लक्ष रुपये खर्च करून या शिवाजी महाराज पुतळ्यापासून तर पेशवेनगरमधली जी पाण्याची टाकी आहे तिला पाईपलाईन जोडली व दानापूरचं गोडं पाणी जुन्या शहराला आणलं. तसंच पाण्याची टाकी माढामध्ये जी बनलेली आहे ती वैशिष्ट्यपूर्ण निधीमधून मुंडेसाहेब कलेक्टर असताना त्यांच्याकडून पाठपुरावा करून आम्ही ती आज त्या काळात 1.5 कोटी रुपयाची पाण्याची टाकी या ठिकाणी आणलेली आहे. आणि तसेच रस्त्याची फार मोठं जाळं या ठिकाणी उभं केलेलं आहे मी. माढा रोडवरचा जो पूल आहे तो पूलसुद्धा 56 लक्ष रुपये शासनाकडून निधी आणून मी तो माझ्या स्तरावर मंजूर केलेला आहे.
काय आवाहन कराल मतदारांना?
मतदारांना असं आव्हान आहे माझं की भारतीय जनता पार्टीचं केंद्रात सरकार आहे, महाराष्ट्रात सरकार आहे व हे डबल इंजिनचं सरकार असल्यामुळे त्याला तिसरं इंजिन जर जोडायचं असेल आणि भोकरदन शहराचा चांगल्या प्रकारे जर विकास करायचा असेल तर आमदार संतोष भाऊ दानवे व माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या आव्हानानुसार भोकरदन शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्षाचा उमेदवार या ठिकाणी निवडून द्यावा व आम्हालाही दोघांना या ठिकाणी निवडून द्यावे.
तुम्ही आता कोणत्या प्रभागमध्ये?
मी प्रभाग 9 ब मधून उभा आहे आणि माझ्यासोबत प्रीती रोहित शर्मा या 9 अ मधून उभ्या आहेत.
तर हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते. येणाऱ्या निवडणुकीमध्ये नेमकं काय काय होणार आहेत याचं चित्र लवकर स्पष्ट होणार आहे. मी विश्वास असाळ, Marathwada media, Bhokardan.